आमच्या परसवामध्ये ना ही झाडं वाढली आहेत. मग आता हे ना सगळं छाटणी करतात आहे आणि त्याचा पाला आहे ना सगळा मिरच्यांच्या मुदाजवळ टाकतात आहे. हे बघा, त्या मिरच्या लावलेल्या आहेत, त्या मिरच्यांच्या मुदाजवळ टाकतात आहे. म्हणजे मिरच्यांच्या ना मुदाजवळ गवत वाढू नये म्हणूनसाठी टाला टाकतात आहे. हे बघा, हे सर्व तोडतात आहेत. खूप तोडलं होतं आम्ही मे महिन्यात, छाटणी केली होती, तरी पुन्हा एवढं वाढलं. या झाडाला ना असं इकडे कोकणामध्ये खताची झाडं अशी म्हणतात. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. हे बघा, हे बघा कसं टाकतात आहेत, मिरच्यांच्या मधून मधून टाकतात आहेत. हे बघा, त्यामध्ये मिरच्या सगळ्या उभ्या आहेत. हे बघा, हे बघा कसं टाकतात आहेत. सगळीकडे टाला टाकून झाला आहे. बघा, या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा मला. Bye bye.